हातकणंगले तालुक्यातील माणगाव इथल्या एका ग्राहकाला यळगुडमध्ये बनवलेल्या एका संस्थेच्या शेंगदाणा चिक्कीमध्ये केस आढळले. याबाबत ग्राहकानं संबंधित विक्री प्रतिनिधीकडे तक्रार केली, मात्र त्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करण्यात आलं. यापूर्वी सुद्धा याच गावात याच संस्थेच्या खाद्यपदार्थांमध्ये प्लास्टिकचे तुकडे आढळले होते. त्यामुळे त्या संस्थेवर अन्न औषध भेसळ प्रतिबंधक विभागानं कारवाई करावी अशी मागणी होतीये. हातकणंगले तालुक्यातील यळगुड इथल्या सहकारी तत्वावरील एका उद्योग समूहाची शेंगदाणा चिक्की सोमवारी माणगावमधील एका काउंटरवरून ग्राहकानं खरेदी केली. त्यावेळी त्या शेंगदाणा चिक्कीमध्ये केस आढळले. श्रावण महिन्यातील शेवटचा सोमवार हा उपवासाचा दिवस असल्यानं अनेक लोक उपवासाचे पदार्थ खात असतात. माणगाव इथल्या अरुण भोकरे यांचा उपवास असल्यानं त्यांनी शेंगदाणा चिक्की खरेदी केली होती. मात्र त्या चिक्कीमध्ये केस आढळून आले. त्यांनी याबाबत दुकानदारामार्फत संबंधित विक्री प्रतिनिधीकडे तक्रार केली. ही माहिती संस्थेलाही कळवण्यात आली, पण संस्था आणि प्रतिनिधींनी या तक्रारीकडे दुर्लक्ष केलं. काही महिन्यांपूर्वी याच कंपनीच्या शेंगदाणा चिक्कीमध्ये एका ग्राहकाला प्लास्टिकचे तुकडे आढळून आले होते. त्याही वेळी संबंधितांकडे तक्रार करण्यात आली होती, पण त्यामध्ये कोणतीच सुधारणा झाली नाही.
श्रावण सोमवारमध्ये शेवटचा सोमवार असल्यामुळे उपवास होता. त्यावेळी यळगुड बेकरी येथील चिक्की या पदार्थ आम्ही उपवासासाठी घेतला होता. त्या चिक्कीमध्ये, शेंगदाणे चिक्कीमध्ये केस आढळून आलेले आहेत. त्यांच्या प्रतिनिधींनी संपर्क साधला तरी पण त्या प्रतिनिधींनी फॉलोअप घेतला नाही आणि उर्मट बोलण्याचे काम चालू आहे त्यांचे.
त्यामुळे ग्राहकांच्या जीवाशी खेळणाऱ्या या उद्योग समूहावर अन्न औषध भेसळ प्रतिबंधक प्रशासन कारवाई करणार का, असा प्रश्न उपस्थित होतोय.